नमस्कार. आज आहे दिवस सहावा. तर आज तर थोडे कठीण प्रॅक्टिसेस केलेच पाहिजे. त्यासाठीच आपण आज सहा सूर्य नमस्कार करणार आहोत. पण त्याची तयारी करण्यासाठी आपण आधी थोडे सूक्ष्म व्यायाम करूया, ज्याने आपलं शरीर तयार होईल, थोडं वॉर्मअप होईल. पण घाबरू नका, आपण शेवटला थोडे रिलॅक्सेटिव्ह असे आसन पण करणार आहे, ज्याने तुम्हाला अगदी आराम मिळेल. चला तर करूया सुरुवात. पहिले तर तुम्हाला पायांमध्ये थोडं अंतर घेऊन थांबायचंय, म्हणजे चांगली ग्रीप मिळेल, बॅलन्स होईल. हातांना असं आणा खांद्यांच्या लाईन मध्ये. आता हाताची मुठ्ठी बनवून सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता अजून एकदा मुठ्ठी बनवा. आता तुम्हाला आतून बाहेरच्या साईडची मुवमेंट करायची, गोलाकार बनवायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता हातांना तुम्ही अशा प्रकारे आणा. आता आपल्याला गोलाकार बनवायचा आहे असा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता बोटांना ठेवा खांद्यांवर, गोलाकार मुवमेंट. अजून एकदा बाहेर, आतून बाहेर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हात खाली. आता मानेच्या मुवमेंट पहिले उजवीकडे आणि डावीकडे आपल्याला पीळ द्यायचा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता हनुवटी वर खाली. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता साईड बेंडिंग. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता पायांमध्ये थोडं अंतर राहील, एक ते दीड इंच. दोन्ही हात वर, बोटांना लॉक करा. टाचावर, हात वर, टाच खाली, हात डोक्यावर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हात खाली, पायांमध्ये अंतर खांद्याने एवढं. दोन्ही हात असे आणायचे आणि पेळ द्यायचे दोन्ही बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता पायाच्या काही हालचाली करूया, कारण आपल्याला सूर्यनमस्कार करायचा आहे ज्याच्यामध्ये आपल्या पायाचा चांगला उपयोग होतो. तर तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता. डाव्या पायाने तुम्हाला पुढच्या साईडला किक करायचंय, वर आणायचंय पाय जेवढा होऊ शकेल. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता उजव्या पायाने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता पुन्हा डाव्या पायाने मागे घेऊन जायचा पाय असा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उजवा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता पुन्हा तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता किंवा तुमचा तोल चांगला आहे तर दोन्ही हात कमरेच्या बाजूला, पाय एकत्र, उजवा पाय समोर उचला. आता पायाची बोटं टोकदार करा आणि नंतर मागे खेचून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. गुड. चला तर आता तुम्ही तयार आहे सूर्यनमस्काराच्या अभ्यासासाठी. तर तुम्हाला मॅटवर यायचंय आणि एक लक्षात ठेवा, म्हणजेच तुम्हाला मणक्याची कोणतीही प्रॉब्लेम असेल, कोणती इंजुरी असेल तर ही प्रॅक्टिस प्लीज टाळा. तुम्हाला हाय ब्लड प्रेशर असेल, समजा पिरियड्स आहेत सध्या चालू, तर ही प्रॅक्टिस करू नका प्लीज. तुम्ही थोडा वेळ आराम करू शकता, नंतर आपण जे आसन करणार आहोत ते तुम्ही माझ्यासोबत करू शकता. अजून एक म्हणजे आपली श्वसनक्रिया जशी आहे तशी चालू द्या.
कारण बऱ्याचदा आपण बघतो की वर जाताना श्वास घ्यायला लावतात, खाली जाताना सोडायला लावतात. ते अगदी बरोबर आहे, पण मी माझा जो अनुभव आहे की मी जेव्हा इन्स्ट्रक्शन्स देते तर लोक अजून कन्फ्यूज होतात. आपलं शरीर जे आहे खूप हुशार असतं, ते आपोआप जे आहे श्वसनला श्वसनाला जुळवून घेतं. उदाहरणार्थ आपण जेव्हा एखादी भारी भरकम वस्तू उचलतो तर आपोआपच आपली श्वसनक्रिया जी आहे ती थांबते, आपण रोखून ठेवतो त्याला. तसंच जेव्हा आपण समोर वाकतो तेव्हा आपण श्वास सोडतो. पण जेव्हा हे इन्स्ट्रक्शन सोबत आपण जुळवायचा प्रयत्न करतो, जसं श्वास मागे जाताना श्वास घ्या, खाली येताना सोडा, तेव्हा बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. त्यासाठीच मी श्वसनाबद्दलचे इन्स्ट्रक्शन्स टाळणार आहे. आपण फक्त सूर्यनमस्कारसाठी काय इन्स्ट्रक्शन्स गरजेचे आहेत ते बघूया. ठीक आहे. तर पहिले तर तुम्हाला मॅटच्या पुढच्या बाजूला यायचंय, म्हणजे मॅट तुमच्या मागे पूर्ण मॅट असली पाहिजे, पुढे आहात तुम्ही मॅटच्या. आता दोन्ही हात नमस्कार मुद्रेमध्ये छाती समोर. आता हात वर आणि एक बॅक बेंड करायचा आपल्याला हलकासा. आता पुढे वाकायचंय, फॉरवर्ड बेंड करायचंय, जेवढा होऊ शकेल. पूर्णपणे नाही जाऊ शकत आहात तरी चालेल, फक्त हात गुडघ्या खाली ठेवा. ठीक आहे. आता दोन्ही पाय दुमडा गुडघ्यातून, उजवा पाय मागे घेऊन जा. होऊ शकत असेल तर उजव्या गुडघ्याला खाली ठेवायचं. पायाची बोटं टोकदार असतील, नाही जमत आहे तर उजवा गुडघा वरच राहू द्या. आता डावा पाय मागे, दोन्ही गुडघे आणि छाती दोन्ही हातांच्या मध्ये, हिप्स वरच राहतील. हे जर कठीण वाटतंय तर तुम्ही पूर्णपणे फ्लॅट पण पडू शकता खाली. आता पायाची बोटं टोकदार, भुजंगासन मध्ये यायचंय, छाती वर उचलायची आहे. आता परत पायाची बोटं आतमध्ये आणि अधोमुख श्वानासन मध्ये यायचंय. यामध्ये तुम्ही पाहिजे तर गुडघ्यांना थोडं बेंड ठेवू शकता, पोटाला मांड्यांकडे ढकला. आता आपण आधी उजवा पाय मागे नेला होता, बरोबर? आता उजव्या पायालाच पुढे आणायचंय, म्हणजे आपण एका पायाने एक सर्कल कंप्लीट करतो. तर डावा पाय पुढे, दोन्ही हात वर, बॅक बेंड आणि नमस्कार मुद्रा. ही झाली आपली कंप्लीट एक राऊंड. असे आपण अजून पाच राऊंड करणार आहोत. अजून एकदा नमस्कार मुद्रा, हात वर, बॅक बेंड, पुढे वाकायचं. आता सेम सर्कल डाव्या पायाने, डावा पाय मागे, गुडघा खाली, बोट टोकदार. आता पायाची बोट आत, गुडघा वर, उजवा पाय मागे, दोन्ही गुडघे, छाती खाली. तर भुजंगासन, पायाची बोट आत, अधोमुख श्वानासन.
आता डावं पाऊल पुढे, उजवं पाऊल वर, बॅकवर्ड बेंड, नमस्कार मुद्रा. अजून चार राऊंड आहेत, चला करूया एकत्र. हात वर, बॅकवर्ड बेंड, फॉरवर्ड बेंड, उजवा पाय मागे, डावा पाय मागे, गुडघे छाती खाली, भुजंगासन, अधोमुख श्वानासन, उजवा पाय पुढे, अश्वसंचालन आसन, डावा पाय पुढे, पादहस्तासन, दोन्ही हात वर, बॅकवर्ड बेंड आणि नमस्कार आसन. तर चौथा राऊंड, हात वर, बॅकवर्ड बेंड, फॉरवर्ड बेंड, डावा पाय मागे, उजवा पाय, गुडघे छाती खाली, वर यायचं, पायाची बोट आत, हिप्स वर, डावा पाय पुढे, उजवा पाय वर यायचं, बॅकवर्ड बेंड, नमस्कार आसन. झालं, आता दोनच राऊंड आहेत, चला करूया एकत्र. नमस्कार आसन, हात वर, बॅकवर्ड बेंड, फॉरवर्ड बेंड, उजवा पाय मागे, डावा पाय मागे, गुडघे छाती खाली, भुजंगासन, अधोमुख, उजवा पाय पुढे, डावा पाय, हात वर, बॅकवर्ड बेंड, नमस्कार आसन. एक शेवटचा राऊंड, नमस्कार आसन, दोन्ही हात वर, बॅकवर्ड बेंड, फॉरवर्ड बेंड, डावा पाय मागे, उजवा पाय, गुडघे छाती खाली, भुजंगासन, अधोमुख, डावा पाय पुढे, उजवा पाय, हात वर, बॅकवर्ड बेंड, नमस्कार आसन. चांगलंच दमायला झालं असेल बरोबर. तर थोडा वेळ आपल्याला रिलॅक्स करायचंय शशांक आसन मध्ये. यामध्ये तुम्हाला वज्रासन मध्ये बसून गुडघे दूर घेऊन जा आणि थोडा वेळ रिलॅक्स करा, दोन्ही हात समोर.
आता हळूच परत यायचंय. तर जसं मी प्रॉमिस केलं होतं तसं आपण अगदी सोपे आसन करणार आहोत पाठीवर पडून. तर हळूच पाठीवर पडा, थोड्या वेळ शवासन मध्ये रिलॅक्स करा. तर दोन्ही पाय एकत्र आणा, हात खांद्यांच्या लाईन मध्ये, दोन्ही पायांना दुमडायचंय गुडघ्यातून. ते पायांमध्ये मॅटच्या रुंदी एवढं अंतर घ्यायचं, मॅट नसेल तर खांद्याने एवढं. आता दोन्ही गुडघे डावीकडे घेऊन जा आणि चेहरा उजवीकडे. ते थोड्या वेळ आपल्याला रिलॅक्स करायचं. जर खूपच ताण येतोय समजा उजव्या गुडघ्यावर किंवा मांडीवर तर अंतर तुम्ही करू कमी करू शकता पायांमधलं. हळूच परत या. आता दोन्ही गुडघे उजवीकडे, चेहरा डावीकडे. हळूच परत या. तर दोन्ही पाय एकत्र आणा, हात शरीराजवळ. आता डावा पाय तुम्हाला पुढे सोडायचाय, उजव्या गुडघ्याला छातीवर दाबून ठेवायचं दोन्ही हाताने. त्याला आपण अर्ध पवन मुक्तासन असं पण बोलतो. आता तुम्हाला गोलाकार हालचाल करायची असा विचार करा, तुम्ही गुडघ्याने मोठा गोल बनवता पाच वेळा. आता विपरीत दिशेमध्ये पण पाच वेळा.
आता उजवा हात उजवीकडे घेऊन जा खांद्याच्या लाईन मध्ये, डावा हात गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला आणि पीळ द्या चांगला. गुडघ्याला तुम्ही घेऊन जा डावीकडे, चेहऱ्याला उजवीकडे. इथे गुडघा टच खाली होत नाहीये तरी चालेल, माझा पण नाही टच होते. ते रिलॅक्स करा. कमरेच्या पाठीच्या स्नायूंना रिलॅक्स होऊ द्या. हळूच रिटर्न यायचंय मधोमध. अजून एकदा दाबायचंय गुडघा छातीवर आणि आता पाय समोर सोडायचे. आता डाव्या पायाने पण पहिले अर्ध पवन मुक्तासन दाबून ठेवा गुडघा छातीवर. आता गोलाकार हालचाल आधी पाच वेळा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर विपरीत दिशेमध्ये एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता डावा हात डावा डाव्या खांद्याच्या लाईन मध्ये, उजवा हात गुडघ्याच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला आणि पीळ द्या उजवीकडे, चेहरा डावीकडे जाईल. इथे थोडा वेळ रोखून ठेवा. हळूच परत यायचंय. अजून एकदा गुडघ्याला प्रेस करा छातीवर आणि हळूच सोडायचं. थोडा वेळ रिलॅक्स करा शवासन मध्ये. आता दोन्ही पाय एकत्र आणा, पायांना दुमडा गुडघ्यातून. आपण सेतुबंधासन करूया. पायांमध्ये अंतर राहील खांद्याने एवढं, हात शरीराच्या बाजूला असतील. आता हळूहळू तुम्हाला हिप्सला, कमरेला, पाठीला वर उचलायचंय. खांद्यांना नाही उचलायचं, खांद्यांपर्यंत पाठीला वर उचला. हळूच परत या, दोन्ही पाय एकत्र आणा. आता दोन्ही गुडघ्यांना दाबून ठेवा हातांच्या आधाराने.
हळूच सोडायचं. पहिले दोन्ही हात खाली, पावलं मॅटवर रिलीज करून थोडा वेळ रिलॅक्स करा शवासनमध्ये. आता तुम्हाला हळूच पोटावर पडायचंय. दोन्ही पाय एकत्र आहेत, हात समोर. आपण सरळ भुजंगासनचा अभ्यास करूया. हळूहळू हनुवटी छातीला वर उचलत कोपरांना खांद्यांखाली घेऊया. पाठीवर कमरेवर जास्त जर प्रेशर येत असेल, ताण येतोय तर पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही खांदे तुमचे कानापासून दूर आहेत असा विचार करा. खांदे असे वर नका घेऊन जाऊ. थोड्या वेळ डोळे बंद. हळूच हा आसन सोडून रिलॅक्स करा. बाल क्रीडासन मध्ये तुमचं डावा गुडघा बाजूने वर आणायचे, कोपरा जवळ आणायचे. उजवा गाल जो आहे तो हातांच्या वर असेल. हातांवर रिलॅक्स करा. ते दोन्ही पाय एकत्र. आता उजव्या साईडला पण अशाच प्रकारे रिलॅक्स करा. आता दोन्ही पाय एकत्र आणा, हात छातीच्या बाजूला आणि हातांच्या आधाराने तुम्हाला हातावर आणि गुडघ्यांवर उभा राहायचंय. आता तीन ते चार राऊंड आपण करूया मार्जरी आसनचे. श्वास घेत हनुवटीवर कंबर खाली, श्वास सोडत हनुवटी खाली पाठवर, श्वास घेत हनुवटीवर कंबर खाली, श्वास सोडत हनुवटी खाली पाठवर, श्वास आत बाहेर. शेवटचा राऊंड, श्वास आत आणि बाहेर.
आता कोणत्याही ध्यानात्मक आसनमध्ये तुम्हाला बसायचंय. मांडी घालून सुखासनमध्ये तुम्ही बसू शकता. थोड्या वेळ डोळे मिटलेले. आता आपण काही राऊंड अनुलोम विलोमचे करूया. तर उजव्या हाताने प्रणव मुद्रा बनवायची आहे. पहिले उजवी नाकपुडी बंद करा, डावीतून श्वास आत, उजवीतून बाहेर, उजवीतून आत, डावीतून बाहेर. चालू राहू द्या प्रॅक्टिस. डावीतून आत, उजवीतून बाहेर, उजवीतून आत, डावीतून बाहेर. प्रॅक्टिसच्या वेळेस डोळे बंद ठेवा. मी इन्स्ट्रक्शन्स चालू ठेवते. डावीतून आत, उजवीतून बाहेर, उजवीतून आत, डावीतून बाहेर. आता तुम्ही काही राऊंड्स करा. मनातल्या मनात तुम्ही पाहिजे तर काउंट्स करू शकता. तसं श्वास घेताना एक दोन तीन, सोडताना एक दोन तीन. अजून दोन राऊंड्स करा आणि डोळे मिटून बसायचे काउंट्स झाल्यानंतर. तर हळूच डोळे उघडायचे. आज आपण एक शीतकारी प्राणायाम शिकणार आहोत. यामध्ये आपण तोंडाने श्वास घेऊन नाकाने सोडायचंय. कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर तुमचे दात जे आहेत, वरचे आणि खालचे दात हे एकत्र असतील. जीभ खालच्या दातांना मागून लागलेली असेल आणि तुम्हाला तोंडातून श्वास घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जेव्हा श्वास घ्याल तेव्हा एक थंड असं वाटेल तुमच्या जिभेवर. श्वास आत, तर नाकातून बाहेर. असे आपण काही राऊंड करणार आहोत.
कंटिन्यू करा ही प्रॅक्टिस. तर ही प्रॅक्टिस खूपच छान आहे. आता उन्हाळा एवढा वाढतोय तर आपल्याला गार ठेवण्यासाठी छान आहे ही प्रॅक्टिस. ऍसिडिटीचा ज्यांना खूप त्रास असतो, पित्ताचा, त्यांच्यासाठी उत्तम आहे. आणि असं बोलतात की ही प्रॅक्टिस दररोज करण्याने तुमचा चेहरा पण किंवा त्वचा चांगली होते. तर दररोज करा ही प्रॅक्टिस आठवणीने. पुढच्या राऊंड नंतर थांबवायची आहे प्रॅक्टिस. डोळे मिटलेले राहू द्या. या प्राणायामाचा तुमच्या जिभेवर, दातांवर काय परिणाम झाला आहे बघा. डोळे मिटलेलेच राहू द्या. आजच्या सगळ्या अभ्यासाचा, ते सूर्यनमस्कार असतील, आपण जे आसन केले, प्राणायाम केले, याचा तुमच्या शरीरावर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. हात नमस्कार मुद्रेमध्ये. आपण संपूया आजची प्रॅक्टिस एक ओम आणि तीन शांतीने. श्वास आत. ओम शांती शांती शांती. हळूच डोळे उघडायचे. तर आजची प्रॅक्टिस तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. उद्या शेवटचा दिवस असेल आपल्या या योग मालिकेचा, तर नक्की जुडा उद्या पण माझ्यासोबत. आणि नेहमीप्रमाणेच हे सांगेन की नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.